मित्रो नमस्कार, तुम्ही पाहताय aakar DIGI9 आणि मी आहे प्रभाकर सूर्यवंशी. आपदा में भी अवसर ढूंढने वाले लोग अक्सर चतुर कहा जाते हैं. मतलब या हिंदी म्हणीचा तसा आजच्या आपल्या या विश्लेषणाशी दुरान्वयही संबंध नाही आहे, पण मला हे म्हणावंसं वाटतंय कारण एक बातमी मी आज वाचली महाराष्ट्र टाइम्स नावाच्या वर्तमानपत्रात आलेली, की आपत्तीत शोधली संधी असं एक सब हेडिंग दिलेलं त्या बातमीत आहे. मूळ बातमी काय तर मुख्यमंत्री बनले पूरग्रस्तांचे पालकमंत्री. आता असं आहे, मुख्यमंत्री म्हटलं की तो संपूर्ण राज्याचाच पालक असतो. आता जिल्हानिहाय पालक नेमणं, पालकमंत्री नेमणं ही एक नवी पद्धत एक दशकभरापूर्वी रूढ झाली असली तरी मला वाटतं मुख्यमंत्री हा राज्याचा पालक असल्यामुळं त्याला आपण राज्याचाच पालकमंत्री असं संबोधू शकतो. आता ह्या बातमीत जे दिलं आहे, बातमी निश्चितच पॉझिटिव्ह आहे. महाराष्ट्र टाइम्ससारख्या वर्तमानपत्रात एकनाथ शिंदेंची स्तुती केली गेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. मुख्यमंत्री तसे तत्पर आहेत, कधीही कुठे राज्यात काही आपदा आली, संकट आलं तर ते धावून जातात. अगदी इर्शाळवाडी प्रकरण आपण पाहिलं की जिथे सहजासहजी NDRFचे जवानही पोचणं थोडंसं कठीण वाटत होतं, तिथे मुख्यमंत्री त्यांच्यासोबत हजर होते आणि त्या विपरीत परिस्थितीत त्यांनी त्या मदत कार्याला मार्गदर्शन केलं आणि त्यानंतर रेस्ट is a history आपण जसं म्हणतो, सगळं तुम्हाला माहिती आहे. झालं आहे असं की गेल्या ह्या आठवडाभरात पुण्यात जो पाऊस पडला आहे आणि पुण्यात पडलेला पाऊस हा एक भाग झाला, पण पुण्याच्या लगतची धरणं आहेत, हे जे शहर आहे पुणे त्याच्यामधून एक नदी वाहते मुळा मुठा. तर या सगळ्या गोष्टींचा विचार केला, या धरणात भरलेलं पाणी, धरणं जेव्हा ओव्हरफ्लो होतात किंवा त्याचा विसर्ग केला जातो आणि ते पाणी जेव्हा सोडलं जातं आणि नदीपात्रात ते पाणी येतं आणि बहुतांश पुण्याचा जो काही नव्याने झालेला विकास आहे तो त्या नदीपात्रात बांधल्या गेलेल्या घरांमुळे झालेला आहे किंवा नदीपात्रा लगतच्या भागात ज्या इमारती उभ्या आहेत, ज्या वसाहती उभ्या आहेत, त्या वसाहतींमधल्या लोकांना या पुराच्या पाण्याचा त्रास होतो. आणि आपण हे दरवर्षी पाहतो, म्हणजे आता मागच्या 2-3 पावसाळ्यात हे आपण पाहत आलेलो आहोत. यंदाही तेच झालं. मोठ्या पावसामुळे ज्या पद्धतीनं धरणं भरली आणि धरणं भरल्यानंतर त्याचा विसर्ग केला गेला, ते पाणी शहरात आलं, त्या नागरी वस्त्यांमध्ये शिरलं आणि पूरग्रस्त अशी जी परिस्थिती निर्माण झाली. आता पुणेकरांनी काय सहन केलं आहे ते आपण पाहिलं आहे, ते मी पुन्हा इथे त्याचा पाढा वाचू इच्छित नाही. पण ज्या पद्धतीनं यांच्या मदतीला सगळ्यात आधी मला वाटतं अजित पवार धावले होते, कारण ते पुण्याचे पालकमंत्री आहेत. आणि पुन्हा पालकमंत्री हा विषय जेव्हा ऐरणीवर येतो तेव्हा या सगळ्या पालकमंत्र्यांना मागे टाकत खुद्द मुख्यमंत्री eknathshinde तिथे पोहोचले आणि मागच्या 2 दिवसात त्यांनी ज्या पद्धतीनं या पूरग्रस्तांसाठी केलं जाणारं जे मदतकार्य आहे त्याला मार्गदर्शन करत म्हणा किंवा धडाकेबाज निर्णय, ज्या क्षणी निर्णय ताबडतोब निर्णय घेण्याची जी वेळ असते ती योग्य वेळ साधत मुख्यमंत्र्यांनी पुण्यातल्या पूरग्रस्तांना, पुणेकरांना जो दिलासा दिला आहे त्याचं कौतुक सर्वत्र होतं आहे. आणि ते कौतुक सहसा महाराष्ट्र टाइम्ससारख्या वर्तमानपत्रात छापून येणं मला थोडंसं आश्चर्यजनक वाटलं आणि ती बातमी वाचल्यानंतर मला वाटलं की यावरही आपल्याला बोलायला हवं म्हणून बोलतोय. कारण मुख्यमंत्री eknathshinde यांचा जो खाक्या आहे जनसामान्यांसाठी मदत करणं, कुठेही आपत्ती आली किंवा संकट कोसळलं तर धावत जाणं, हा खरं तर शिवसैनिकाचा गुणधर्म आहे. शिवसैनिकाचा DNA जो असतो ना तोच लोकांच्या मदतीला धावत जाण्याचा असतो. आणि मुख्यमंत्र्यांमधला शिवसैनिक अजून संपलेला नाही आहे किंवा मुख्यमंत्र्यातला शिवसैनिक जो आपल्याला वारंवार दिसतो, यापूर्वी आपण पाहिला आहे, त्याची प्रचिती म्हणा, त्याचा प्रत्यय आपल्याला काल परवा पुन्हा आला. पुणेकर एकंदरच मुख्यमंत्री eknathshindeंच्या या मूवला किंवा ह्या त्यांच्या पुढाकाराला अतिशय सकारात्मक दृष्टीने घेत आहेत. त्यांचं कौतुक होतं आहे आणि समाजातल्या प्रत्येक स्तरातून कौतुक होतं आहे. परवा माझ्या एका मित्राचा फोन आला, तो त्याच भागात राहतो पुण्यातल्या, जिथं मुख्यमंत्री येणार होते आणि ज्या पद्धतीनं मीडियाचा सगळा ताफा तिकडे जमा झाला होता, तिथं TV9 या आपल्या चॅनलच्या नावाशी साधर्म्य असलेलं जे चॅनल आहे, तर त्याला असं वाटलं की कदाचित DG9ही तिथे असावं, म्हणून त्याने मला फोन केला होता, अरे तू कुठे दिसत नाही आहेस, मुख्यमंत्री येत आहेत. तर मुख्यमंत्री येणार आहेत त्यासाठी इथे खूप गर्दी जमली आहे, प्रचंड गर्दी जमली आहे आणि मुख्यमंत्र्यांना प्रत्येकाला भेटायचं आहे, आपल्यावर जी काही परिस्थिती ओढवली आहे ती त्यांच्या पुढे मांडायची आहे आणि ते सगळं त्यांच्यासमोर मांडून आपलं दुःख त्यांना सांगून त्यातून मार्ग काढायचा आहे. जनतेच्या मनात हा जो विश्वास दिसतोय एका मुख्यमंत्र्याबद्दल, एका बाजूला त्यांच्यावर गद्दार किंवा 50 खोकेबाज अशा सगळ्या आरोपांच्या फैरी झडत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्या पद्धतीनं जनतेचा मुख्यमंत्री किंवा जनतेच्या मनातला मुख्यमंत्री, लोकनाथ, एकनाथ अशी त्यांना वेगवेगळी विशेषणं लावली जातात, या सगळ्या विशेषणांना खरोखर समर्पक असं व्यक्तिमत्व म्हणून ते सातत्याने पुढे येताना दिसत आहेत. ही एक आगामी विधानसभेच्या ज्या निवडणुका येत आहेत महाराष्ट्रातल्या, त्यात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला कुठेतरी एक बळ देणाऱ्या या सगळ्या घटना आहेत. आपण जसं म्हणतो, मी सुरुवातीला ते हिंदीतली म्हण सांगितली की आपदा में भी अवसर ढूंढने वाले, मगर कसं आहे की इथे मुख्यमंत्री आपदा में अवसर किंवा आपत्तीत संधी शोधायला गेले नव्हते. हे मुख्यमंत्र्यांचं कर्तव्य होतं, ते कर्तव्य पार पाडायला ते गेले होते पुण्याला. पुण्याचे आमदार जे पूर्वीचे पालकमंत्री होते चंद्रकांतदादा पाटील, ते तिथे राबतायत. खासदार मुरलीधर मोहोळ जे आहेत तेही राबतायत. अजितदादाही सुरुवातीच्या काळात येऊन गेले. फडणवीसांना पुण्यातल्या या नवविकासाचा शिल्पकार वगैरे म्हटलं जातं. फडणवीसही आपापल्या पद्धतीनं या आपत्ती व्यवस्थापनाचं काम करतायत. पण या सगळ्यांमध्ये बाजी मारून गेले ते एकनाथ शिंदे आणि त्यांनी ज्या पद्धतीनं आपलं काम, आपली जी आस्था आपुलकी जनतेप्रती ज्या पद्धतीनं प्रेझेंट केली आहे, त्याला मी अजिबात आपत्तीत संधी शोधणं वगैरे म्हणणार नाही. पण एकनाथ शिंदे कुठेतरी प्लसमध्ये गेलेले दिसत आहेत मला आणि याचा फायदा निश्चितच येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना होणार आहे. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar DIGI9. धन्यवाद, नमस्कार.